नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ब्राह्मण समाजातील तरुणांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे, उद्योगपती प्रकाश मालाडकर. ब्राह्मण समाजाच्या तरुणांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे असे प्रतिपादन उद्योगपती प्रकाश मालाडकर यांनी परशुराम जयंतीच्या निमित्ताने जत सभा ब्राह्मण समाजाच्या वतीने परशुराम जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाश मालाडकर बोलत होते. यावेळी शंकरराव पाठक, चंद्रकांत खासनीस, ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर, सुभाष बालगावकर, दाजी देशपांडे, ब्राह्मण सभेचे अध्यक्ष अनिल देशपांडे, संजय कुलकर्णी, प्रकाश देशपांडे, सचिव अमित कुलकर्णी, प्रवीण अळबाळ, कृष्णा तिल्लाळकर, मनोहर कुलकर्णी, अजय देशपांडे, बी के कुलकर्णी, अरविंद देशपांडे, गजानन कुलकर्णी, नंदकुमार कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी, सुमित कुलकर्णी, अनिल कुलकर्णी, मिलिंद कुलकर्णी, मिलिंद तिल्लाळकर, सोमू कुलकर्णी, सुनील फौजदार, संतोष देशपांडे, प्रकाश फडणीस, बंटी पाठक, समर्थ कुलकर्णी, मंदार तिल्लाळकर, चिन्मय देशपांडे आदी जण उपस्थित होते. उद्योगपती प्रकाश मालाडकर म्हणाले की ब्राह्मण समाजातील तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता छोटे मोठे व्यवसाय उभे राहावे, स्वतः त्यांनी सक्षम व्हावे, कोणाच्याही पाठीमागे न लागता भक्कमपणे उभे राहावे. आज जरी उद्योग व्यवसायात समस्या असल्या तरी कष्टाच्या जोरावर आपण मात करू शकतो. ब्राह्मण समाजात तरुणांनी एकीचे दर्शन घडवावे, मी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन उद्योगपती प्रकाश मालाडकर यांनी दिले. यावेळी विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या ब्राह्मण समाजातील अमोल जोशी, प्रफुल्ल पाठक, अनिरुद्ध पुरोहित, प्रकाश मालाडकर, विनायक कुलकर्णी, सुमित कुलकर्णी, माधव पाठक, श्रद्धा कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला व जत शहरातून भगवान परशुराम, बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलाही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि इथले झालेले जे संस्कार आहेत ते आयुष्यभर उपयोगी पडतात आणि पडलेले आहेत. आणि ते संस्कार कोणाकडून मिळाले तर इथं आता असलेले आमचे जे सिनियर आहेत, अण्णा आहेत, बालगावकर सर आहेत, हुद्दार सर तर मला शिकवायलाच होते, त्यामुळं हुद्दार सर आले, माझे मित्रमंडळी आहेत, या सगळ्यांच्याकडनं जे संस्कार मिळाले त्या संस्काराच्या जीवावर मी उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये मी यशस्वी झालो. मला फक्त मागील गोष्टी उघडत नाही बसायच्या, पण पुढं काय करायचे, पुढं काय करता येईल, विशेषतः आपल्या ब्राह्मण तरुण मंडळी जे आहेत उद्योग करायचं हे ठरलं कधी, तर ज्या वेळेला आमच्या एका वार्षिक स्नेह संमेलनाला शंकरराव आपले किर्लोस्कर आले, शंकरराव नाही, शंतनुराव किर्लोस्कर.